तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. खाली मुडकं वर पाय.
संबंधितांना अटक करा, तरी देखील गुन्हे दाखल झालेले नाहीत. त्यानंतर मग आपल्या शिवराज्य सोहळा समिती धाराशिवचे मावळे निर्णय घेतला की ज्या छत्रपतीसाठी आपण जीवाची बाजी लावतो त्या छत्रपतींचा आज अस्मितेचा कडेलोट केलेला आहे या सरकारनं. तर त्या घटनेचा निषेध व इथून जे काय त्या ठिकाणचे संबंधित लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आपण स्वतःहून उपोषणाला बसू. या 5 मावळ्यांनी आज 6वा दिवस आहे अमरण उपोषण चालू केलेलं आहे, पण प्रशासनाने याची कुठलीही गांभीर्याने दखल घेतलेली नाही. साधी गोष्ट होती, आपल्या मावळ्यांचं एवढंच म्हणणं होतं दोन शब्दामध्ये की संबंधितावर आपल्या जिल्ह्यातून गुन्हा दाखल व्हावा, बाकी दुसरी कुठलीही मागणी नव्हती. मात्र प्रशासनावर असेल, पोलीस प्रशासनावर असेल, इतका दबाव कशाचा आहे हे समजत नाही आणि त्यांनीही इतक्या दबावाखाली राहू नये एवढी संबंध आमची शिवभक्तांची इच्छा आहे. आज तुम्ही गुन्हा दाखल करा, आमचे बांधव तात्काळ उठतील. फक्त 2 माणसावर आतापर्यंत कारवाई झालेली आहे. फक्त ह्याच्यामध्ये का तो 2च माणसं दोषी होती का? 6 कोटीचं टेंडर काढलेलं आहे. त्याचं टेंडर काढताना शासकीय प्रक्रिया झाली नसेल का? पुतळ्याचं स्ट्रक्चर ऑडिट झालेलं नसेल का? त्याच्यामध्ये संबंधित मंत्री कोण होते? त्यांनी उद्घाटनाला तिथं आलेले होते. उद्घाटक दुसरे जरी असले तर संबंधित मंत्र्याचं, त्यातल्या डिपार्टमेंटचं, नेव्ही असेल किंवा PWD असेल, ही संयुक्त काम केलेलं आहे. त्यांनी पुतळा जेव्हा स्ट्रक्चर ऑडिट पूर्ण तयार झालं, हँडओव्हर करून घेताना ह्याची पूर्ण जबाबदारी स्वीकारलेली आहे का? हे कुठलंही उत्तर द्यायला तयार नाहीत. त्याच्यामुळे आज आपले 5 मावळे 6वा दिवस आहे आज उपोषणाला बसलेले आहेत. साधी मागणी आहे, प्रशासनाला आमची आणखी पण विनंती आहे की आम्ही घटनेनं जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या हिशोबानंच आम्ही चाललेलो आहोत. आम्ही कुठलाही हिंसक वळण उचललेलं नाही. आणखीन याच ठिकाणी जर दुसरे काय प्रकार घडला असता तर संबंध महाराष्ट्र पेटून गेला असता. पण ही शिवरायांचे मावळे आहेत आणि पण संविधानावर अधिकार जो विश्वास आहे त्या विश्वासानंच चाललेले आहेत. याची आम्हाला विनंती आहे तुम्हाला की आजच्या आज तात्काळ आपल्या SP साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी त्या संबंधितावर गुन्हा दाखल करावा व त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याचे यासह आम्हाला शिवभक्तांना आश्वासन द्यावे, एवढंच बोलतो. जय शिवराय.
कोणाचा दबाव आहे, याच्यात काय होतंय, राजकारण कोणाचं आहे, आम्हाला काही माहीत नाही. 20 वर्षाचं या संघटनेचं रेप्युटेशन, कलेक्टर साहेब असतील, SP साहेब असतील, या लोकांनी हे जे मावळे 20 वर्ष झालं कष्ट घेतात, या अनुषंगानं सामाजिक विषयालाच कधी हात घातलेला आहे. आता जो विषय आता तुम्हाला प्रशासनाला किंवा सरकारला छत्रपती शिवरायांच्या बाबतीत असं काय व्हावं असं वाटतंय, त्यावेळी आम्ही गुन्हा नोंद करून घेऊ. झालेली घटना थोडी आहे का? साध्या साध्या भावना. 8-10 दिवसापूर्वी ज्यावेळी आम्ही आनंदनगर पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळी त्यांनी 2 दिवसानं या तुमचा 0 आवरमध्ये आम्ही गुन्हा नोंद करून घेऊ. 2 म्हणजे जी भूमिका चालढकलपणाची आहे तीच आज आहे. 4 मावळे 5 मावळे आज तिथं जीवाची बाजी लावून आहेत. नेमकं अडचण काय आहे ही तरी समजावी समाजाला. उद्या चालून संविधानातल्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या बाबासाहेबांनी आपल्याला पायंडा पाडून दिलाय, त्या बाबतीतच आपण सर्व विचार करून मावळे त्याची मागणी करतोय. याच्यात जर तुम्हाला प्रशासन म्हणून गैर वाटत असेल, आता तुम्ही कुणीही प्रतिनिधी तुमचा यावा आणि पोरांनो ही तुमची मागणी ही जी आहे ती कायद्याच्या चौकटीत बसत नाही, आम्ही उठायला तयार आहे. कुठला रामगिरी महाराज आहे त्या महाराजावर 60-60 गुन्हे नोंद होतात. माझ्या महाराजावर एवढं मोठं बालंड आणलं का आलं हे माहीत नाही, याचा तपास करणं काम प्रशासनाचं आहे. एवढी मोठी पहिल्यापासूनची धाराशिव शहरातली एक सर्वांना प्रत्येक समाजातील समाज घटकांना घेऊन चालणारी एक संघटना, या संघटनेच्या या मागणीला जर तुम्ही दाद देत नसाल तर सर्वसामान्य लोक इथं मंडप टाकून कुठेही बसतात, त्यांना तो कोण विचारतच नसेल. साधी साधी गोष्ट आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांना मानबिंदू मानतोय. त्या महाराजाच्या बाबतीत जर तुम्ही FIR दाखल करून घ्यायलाच तयार नसाल आणि कायद्याच्या चौकटीतनं तुम्ही काहीतरी गोष्टी आम्हाला सांगत असाल आणि पुढे नेत असाल तर हे ठिय्या आंदोलन जे आहे, हे ठिय्या आंदोलन करायची वेळ काय यावी? 6 दिवस तुम्ही अशी का वाट बघावी? पोलीस प्रशासनाला एवढा वेळ व्यर्थच आहे हा. आमची मागणी 6 दिवसापूर्वी जर तुम्ही थोडं कन्व्हिन्स करून घेतली असती तर विषय तिथंच थांबला असता.
तर माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की ही आपलं शहर, आपला जिल्हा, आपला तालुका असाच शांत राहावा, शांत नांदावा. यासाठीच शिवराज्याभिषेक सोहळा समितीनं 20 वर्ष झालं अविरत कष्ट केलंय. कलेक्टर साहेब नवीन असतील किंवा SP साहेब नवीन असतील, यांना जुन्या जाणकारांनी ह्या विषयाची जाण करून द्यावी आणि आमची ही मागणी रास्त असेल तर तुम्ही FRIची पोच आम्हाला इथं द्यावी. आमचे मावळे तुमच्याच हातून, सर्वसामान्य कुणालाही करा, त्यांच्या हातून ते सरबत पेतील. विषय संपला. जय शिवराय.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ के, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज शिवराज्याभिषेक सोहळा समिती यांनी छत्रपती शिवाजी महाराज मालवण येथील दुर्घटनेत जे काय आरोपी आहेत त्यांच्यावर सदोष गुन्हा नोंद करावा. सकल धाराशिव प्रेमीतर्फे धाराशिवमध्ये हा गुन्हा नोंद करावा म्हणून हे आज शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे आज 5 मावळे महाराष्ट्राची अस्मिता, देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची अस्मिता घेऊन उपोषणाला बसले. पोलीस प्रशासन, शासकीय प्रशासन याच्याकडे थोडीही दाद देत नाही. आज हे शिवप्रेमी या उग्र आंदोलनाला का उतरले याचं उत्तर पोलीस प्रशासन या प्रशासनाने आज देण्याची गरज आहे. कारण महाराष्ट्राची अस्मिता आणि देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतलं तरी 33 कोटी देवाची फलटण बाद होते. या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या महाराष्ट्रात, या देशातच आज सहन केला जाणार नाही. आम्ही अखिल भारतीय छावा संघटना, शिवराज्याभिषेक सोहळा समिती यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे, कारण त्यांचं उपोषण मार्गानं आंदोलन आहे. आमचा छावाचा हा आक्रमकतेचा इशारा आहे, कारण पोलीस प्रशासनाने इथं त्याची नोंद घ्यावी आणि प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि सदर आरोपीवर धाराशिवमध्ये गुन्हा नोंद झाला पाहिजे. राज ठाकरेंनी आंदोलन केलं तर त्याच्यावर 150-150 गुन्हे दाखल होतात. ते शिवगिरी महाराज त्यांनी त्यांच्यावर 70-70 गुन्हे नोंद होतात. आणि भारताची अस्मिता, दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाल्यानंतर शिवप्रेमींना उपोषण करावं लागतंय, ही तेवढीच खेदजनक बाब आहे. कारण पोलीस प्रशासनानं आम्ही SP समोर गेल्यानंतर निवेदन द्यायला SP ला वेळ नाही का? पोलीस प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करतंय. आम्ही ज्यावेळेस निवेदन घेऊन जातो, आम्हाला काही कामं नाहीत का? आम्ही काही घरचे कामं करतोत का? हा सामाजिक मुद्दा आहे, हा अस्मितेचा विषय आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनानं आजच्या आज गुन्हा नोंद करावा, नाहीतर येणाऱ्या ह्याच या ठिकाणी येणाऱ्या ह्या जिम्मेदारीला आपण सर्व प्रशासन जबाबदार राहतात, याची तत्काळ नोंद घेण्यात यावी. छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के. आणि मालवण येथील दुर्घटना झालेल्या आरोपींना धाराशिवमध्ये गुन्हा नोंद, अरे या प्रशासनाला गुन्हा नोंद इथं केलाच पाहिजे. जय भवानी. धन्यवाद.
त्यांना जनतेच्या सेवेसाठी बसवलेल्या आहे खुर्चीवर. त्याचा.